श्री स्वामी समर्थ. नमस्कार तुमचा आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग असणार आहे की आमच्या घरी मागच्या वर्षीप्रमाणेच ह्या वर्षीसुद्धा स्वामींच्या पादुका पूजनासाठी आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पादुकांचं आगमन आणि पूजा थोडक्यात दाखवेन. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि असा सपोर्ट करत राहा.
दोन दोन वेळा आंघोळ घेतात
आपण आली संध्याकाळी करतो बाहेर.
घरात नसतातच ती, बाहेर भटकायलाच म्हणजे म्हणजे खाली नाही उतरवत अजिबात. पार्ल्यात असं नेलेलंच नाही. काय सिद्धिविनायक.
शशी शेठ पण येईल ना?
इकडनं आले आणि हे इकडे उभे राहिले असतील.
ह्या रोडने आले, पण आणखी थोडा पुढचा टर्न घ्या.
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. अनन्तकोटि ब्रह्माण्डनायक राजाधिराजो विराट. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण. स्वामी समर्थ महाराज की
जय.
नाही राहील तिथे जरा.
गच्छामि. सत्यधर्म संघं शरणं गच्छामि. सत्य सनातन धर्म की जय. ब्रह्मणा तस्यास्ते पृथ्वीव देवजने पृष्ठे मन्दाद मन्दाद अस्मिन् प्रत्यस्ते अत्युत्तरस्मिन् विश्वे देवा यजमानश्च स्थितत.
सद्गुरुचरणारविन्दाभ्यामः अथ स्नानं समर्पयामि. स्नानानन्तरं पुनरपि शुद्धोदकस्नानं समर्पयामि. अथ शर्करास्नानं समर्पयामि. ॐ चत्वारि
त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षात् आत्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि. अवपुरस्सरात्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोर्ध्वात्तात्, अवधरात्तात्. शान्ति शान्ति शान्तिः.
ॐ सहनावतु
सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा. ॐ श्री ओम, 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 ओम श्री ओम ओम श्री ओम श्री ओम ओम श्री ओम ओम श्री ओम ओम श्री ओम ओम श्री ओम।
नवमं भावचन्द्रं च दशमं विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननः महागणाधिपतये नमः। पूर्वाङ्कुरं समर्पयामि। तुलसी पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां। सेवन्तिका
तुझा बुद्धी ग्रामासी पातला, भक्त तारावया लागे तीचा वेश घेतला।
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
स्वामी समर्थांचं यांनी केलेलं वर्णन.
जय.
स्वामी
रोग केलं तुला.
पाणी देते.
नारिकेलफलं.
पळी धरा आणि नारळावरती अर्पण करा.
नारिकेलफलं पूजार्थी गंधपुष्पादि हरिद्रा पाहिजे ते मनेच्छित सकल मनोरथ म्हणून ते फुगवायचं. सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः. मनोवांछित कामना पूर्ती श्री प्रियंतां आर्तिक्यं प्रतिवेदां सर्वमंगलानि भवन्तु. मी हे देतो तुझ्या सुखकर्ता दुःखहर्ता
वार्ता विघ्नाची दोषी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांना स्मरूया. प्रज्ञापूर निवासी पावन तेजो राशी जय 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 गुरुराज. ओम जय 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 गुरुराज. नित्य प्रभाती सायं हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. थोडा बारीक करा एक.
अशा दिव्य परंपरेमध्ये आपल्याला सम्मिलित होण्याची संधी प्राप्त करून दिली ईश्वराने.
भाग्यवान यासाठी म्हणलो की काहीतरी पुण्य केलं असतं आपण. पूर्व सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठल आवडी असं म्हणतात. तसं काहीतरी पुण्य केले पूर्वीच्या काळात आपण, आणि मग सद्गुरू आपल्यासमोर प्रकट झाले, दिसले, म्हणजे दर्शन होते आपल्याला. आणि प्रसाद आहे. प्रसाद म्हणजे हा प्रसाद शरीराचा प्रसाद. प्रसाद म्हणजे प्रत्यक्ष साक्षात दर्शन, त्याचा प्रसाद म्हणतात. आता तुम्ही स्पर्श करू शकता, तुमच्या चरणावर डोकं ठेवू शकता, ह्याच्यासारखा आनंद नाही दुसरा. अक्कलकोटला हे दर्शन इतकं सोपं नाही, दुर्लभ आहे की नाही, लांबून दर्शन घ्यावं लागतं. तर ह्या पादुका ज्या आहेत हे गुरुतत्वाच्या पादुका आहेत बरं. मग तुम्हाला फोटो समोर वेगळा दिसतोय, मग हे आणखीन कोणी नवीन महाराज असं वाटतं आपल्याला, पण ही दिव्य परंपरा आहे आणि परंपरेचं वैशिष्ट्य ही अनादी अविच्छिन्न अशी. ऐकून घेतलं श्रवण केल्याबद्दल धन्यवाद. आता दर्शन घ्या छान मनसोक्त. हरे कृष्ण हरे कृष्ण.
हा चालेल.
नाही तर असं करा, पण घे सोपं आहे.
सोपं आहे ना, असं घ्यायचंय ना.
धरायचं व्यवस्थित त्याला. आणि कसं काय वाटतं सांग.
नाही, नाही.
असं खाली धरा. हात पकडून हा, व्यवस्थित दिसेल. देवघरात धरा. देवघरात दाखवा महाराजांना. यांचं आशीर्वचन पाहिजे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. परम सद्गुरु श्री गजानन महाराज. तर बाबा कुठे? चल बाबा इथं.
चला या परत.
हो.
चला.